लई तोट्याने देऊन आलो सकाळी सकाळी. जाऊ दे बाकीचं, फक्त व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला फक्त बस.
हा, द्या ठोकून.
नाही 38
हा, द्या ठोकून. नाही ना, काही मजाक करणार का?
37 नाही, मजाक नाही करत आहे, व्यवहार करत आहे.
ठोका. नाही. हॅलो, 22 घ्या ठोका जा.
नाही हो, मग तुम्हाला तसं बोलून ते आता कसं बोलायचं?
शेट देशाल का तुम्ही?
तीसच्या वर काहीतरी बोला.
नाही ना.
या हातावर गाठा घेते आणि जाऊ दे बाकीचं.
दाखव, देशाल ना?
मग द्यायच्या बाप, द्यायच्यासाठी तर थांबलेलो आहे मी.
अरे ते जाऊ, तुम्ही काही बी सांगा तर कसं काय जमेल हो बाबा.
हा, तीसच्या वर काही बी बोलायचं
नाही, 30ला नाही घेत ते शेट, 30ला नाही घेत.
हा, नाही नाही नाही.
त्यांना भाडं थोडं खर्च आहे.
त्यांनी काय बोलले?
मग आठून 5,000 रुपये
असं
हा, खर्च आहे.
खर्च आहे जायचा.
घेऊन घ्या त्यांचा सल्ला, सल्ला घेऊन घ्या त्यांचा.
दाखवा तुम्ही, हा दाखवा.
बोवणीच्या टायमाला सल्ला घेऊन घ्या पटा.
त्यांनी काय बोलले हो? शेठ, ते काय बोलले?
ते बोलले 22,000 रुपये त्यांचे बैल देऊन, आणि आपण सांगितलेले 35,000 रुपये, म्हणजे 10,000, 10, 12,000, 13,000चा फरक आहे.
बरोबर.
आणि आपण इकडे तिकडे करून व्यवहार करणार आहे.
करणार नाही.
आपण गिरायकाला नाराज करत नाही. 2 मिनिटं दादा, त्यांचा व्यवहार चालू आहे, दुसरी नोट नाही, त्यांचा व्यवहार चालू आहे. हा बघा, ह्या जोडीचा व्यवहार आहे. हा या जोडीचा व्यवहार आहे आणि व्यवहार आपण करणार. आपल्या नावावर आल्यावर वापस वापस नाही पाठवणार, देणार म्हणजे देणार, 100%, 100% देणार.
नाही.
वापस पाठवणार आहे का?
नाही.
नाही. हा, 6-7 8 वाजता रे, फोनीचा टाइम आहे, देऊन टाकाल.
सकाळ सकाळमध्ये बहुनी फायनल करायची.
2 मिनिटं.
काही बोलू नका काका, तुमचं काही सातबारा नावावर करत नाही ना, काही नाही. फक्त एक तुम्ही बी आम्हाला शेटनी बी आम्हाला शेट टापण मारायची डायरेक्ट.
31 वर म्हणजे नाही, 31 नाही घेत ते, 31 नाही दिले 25,000ला दिले, दिले दिले हो, महाराज तुम्ही फक्त गिरायकाला नाराज करायचं नाही.
31 नाही, 30 नाही, 28 नाही, हे 25,000 घ्यायचे टाप मारायची. मारा शेट टाप, मारा शेट.
दिले त्यांचे बैला घेऊन 51 सांगायचे, पण 25च घेतलेले.
जाऊ द्या तिकडे.
गिरायकाला नाराज करायचं नाही, लांबून आले गिराईक.
टेन्शन घेऊ नका, आपली नावाने. बांधा, हात धरा, नाव सांगा, नाव सांगा, नाव.
धरा तुम्ही आता धरा. मालक कोण कोण आहे? धरा मालक, धरा ना.
जरा केला व्यवहार आपण.
जामनेरहून आपल्या नावावर आले, त्यांचे बैल घेऊन फक्त 25 घेतले दादा.
बरोबर.
51ची थाप आहे.
बैल घेऊन. बरोबर, 51 लागू.
बोवणीच्या टायमाला आपण गिराईक सोडत नाही, वापस जाऊ देत नाही.
वापस नाही. नाही, बरोबर आहे. खरी बात आहे.
10,000 तोटा येऊ द्या दादा, मान्य आहे ना?
बरोबर आहे. दादा, नाव काय आपलं? अशोक महाजन. राहणार कुठले आपण?
पूर्ण नाव सांगा, पूर्ण.
जामनेरचे.
अशोक लक्ष्मण महाजन.
अशोक लक्ष्मण महाजन, जामनेर.
जामनेर.
मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा. दिले. चला जाऊ द्या, दावा पलटी करा जा टायमाला.
अन्य
जाऊ द्या पाहुणे टायमाला.